मग होय,
डोळं उघडं असं फक्त श्वासोश्वास बंद केला हो. नंतर त्या देवानं काही करायला नाही, आपलं रूप तसंच ठेवलं.
श्वासोश्वास काही काय काय केलं नाही. आपलं आपलं जीवन जीवन संजीवन समाधी.
जिवंत माऊलीसारखे जिवंत समाधी देव मागित संजीवन.
कारण लिंबानं बाबळीच्या फांद्या त्या त्या ठिकाणी लिंबानं बाबळीला जाळलेलं आहे, बाबळ पूर्ण जाळलेलं आहे त्या ठिकाणी.
असे. हां.
मला वाटते ते त्यावेळेचे त्यांचे भांडणं जे आहेत ते त्या झाडांच्या रूपाने अजून पण सुरू आहेत का काय असं वाटतंय.
होय.
ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भला.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
जातात तिकडे, हो, अभिषेक तिकडे जातात.
सगळी अभिषेक घालून येतात असं.
मी मामा सत्यवांना जिथं रंगण मारून दिलं होतं त्या जागेवर गेलो होतो.
हां हां हां
काय त्या रंगण मारलेल्या जागेवर एक बाभळीचं झाड आहे आणि एक लिंबाचं झाड आहे.
हां
तर बाभळीचं झाड आणि लिंबाचं झाड बरोबर रिंगण मारलं त्याच्याबरोबर शेजारीच आहे.
हां
आणि बाभळीचं झाड आणि ह्याचं बा लिंबाचं झाड असं दोन्ही एका जागी आहे आणि त्यांच्या फांद्या एकमेकाच्या असं गुरफटल्या.
होय.
आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बाभळीनं लिंबाला असं हे केलेलं आहे किंवा लिंबानं बाभळीच्या फांद्या त्या त्या ठिकाणी लिंबानं बाभळीला जाळलेलं आहे, बाभळ पूर्ण जाळलेलं आहे त्या ठिकाणी.
असे. हां.
म्हणजे असं मला वाटते ते त्यावेळेचे त्यांचे भांडणं जे आहेत ते त्या झाडांच्या रूपाने अजून पण सुरू आहेत का काय असं वाटतंय.
होय. ते काय बघा तिथे ते कसं आहे, एक माझं मन म्हणतंय, एक मन म्हणतंय जिथे जे बाळूमामांचं वंशज जे पुरलं आहे तिथं काहीतरी लोकांनी करायला पाहिजे होतं.
म्हणजे हां हां करायला पाहिजे होतं.
हां, खरं पूर्वीच्या माणसांनी काय माहिती नाही, माहिती नाही.
नाही आता सुरू माहिती नाही. हां, नाही आता सुरू आहे तिथं मंदिर बांधायला सुरू आहे, तिथं मंदिर बांधायला चालू आहे आता.
हम्म.
सत्यबाई इथं आल्या होत्या. सत्यबाई ज्यांनी आणली सत्यबाईला इथं त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जाऊन आलो.
हम्म. हम्म.
म्हणजे सत्यबाईंना आणायला जी व्यक्ती गेली होती, मामांची इथं समाधी झाली आणि समाधी झाल्यानंतर सत्यबाई आई आईंना आणायला जी व्यक्ती गेली होती त्यांची मुलाखत मी घेतली.
हम्म. हम्म.
आपल्या चॅनलवरती मुलाखत आहे. त्यांनी सांगितलं तिथं बोलवायला गेलो होतो आणि बोलवायला गेल्यानंतर एस टी नव्हती, खाजगी वाहनानं यायचं होतं, पण खाजगी वाहनाला वाहन सापडेना म्हणून मग त्याने एस टीने यायचा निर्णय घेतला आणि इथं मग सत्यबाई ह्याच्यामध्ये येऊन रात्री इथं पोचल्या निपाणीच्या स्टँडवर. निपाणीच्या स्टँडवर रात्रभर होत्या तिथं, झोपली सगळेजण ती, आणि नंतर मग तिथनं इकडं आदमापूरला आल्या. म्हणजे आणि ते व्यक्ती बघणारी जे सत्यबाईला आणायला गेले होते ती व्यक्ती येऊन इथं बघितली मामांना आणि ती व्यक्ती काय म्हणते, ते ते मामा काय म्हणतात की मामा समाधी घेतली तसं वाटतच नव्हतं.
हम्म.
मला सगळेजण म्हणायचे, म्हणाले मामा वा समाधी घेतली समाधी. अरे म्हणा समाधी घेतले कुठं म्हणाले ते हसरा चेहरा, डोळे उघडे, तेज डोळ्यात एकदम चांगलं आणि माझ्यावर बघून हसायलाच असं वाटाय वाटायचे असं म्हणायचे.
होय की हसरा चेहरा होय, डोळं उघडं, होय
मग हे मग होय.
डोळं उघडं असं फक्त श्वासोश्वास बंद केला हो. नंतर त्या देवानं काही करायला नाही, आपलं रूप तसंच ठेवलं.
श्वासोश्वास काही काय काय केलं नाही. आपलं आपलं जीवन जीवन संजीवन समाधी.
जीवन माऊलीसारखे जीवन समाधी देव मागितलं संजीवन.
कारण ते सांगतात की खरोखर अजूनही हे मला आठवते म्हणतात की मामांचं जे काय हे होतं ते अजूनही म्हणजे हसरा चेहरा होता, डोळ्यात तेज होतं.
होय
आणि समाधी ज्या वेळेला मिरवणूक सुरू झाली त्या मिरवणुकीदरम्यान चार वेळा घामानं कपडे बदलले असं सांगतात.
होय होय असं हे पुसायचं.
घाम घाम पुसत होते लोक.
हां असं.
हां, तर ही सुद्धा माहिती मिळाली. तर सत्यबाईंच्या बाबतीत फार म्हणजे त्याने भरपूर सांगितलं. तुम्ही सुद्धा मामांच्या समाधीच्या बाबतीत भरपूर माहिती दिलात आणि खरंच फार छान वाटलं. बऱ्याच उशीर आपण बोलतोय. आणखीन काय तुम्हाला जर आठवत असेल आणि मला त्या बहिणींची तुमच्या गाठ घालून द्या. मात्र तुमच्या बहिणींना मला भेटायचं आहे की जिनं ज्या माऊलीनं तुम्हाला काखत घेऊन तिथं मंदिरातपर्यंत नेलं. तुमच्यापासून मंदिर किती अंतर होतं? तुमचं तुमचं घर त्यावेळी घर कुठं होतं तुमचं?
हे तर जवळ आहे जावे खाली गावात होतं हो, मारुती मंदिरच्या खायल्यांची गली आहे का नाही त्या गलीला होतं.
हां हां, त्यावेळेला घर होतं.
म्हणजे जुनी एका घरात तीन कुळं.
त्यावेळेला तुमच्याबरोबर असं मिरवणुकीत त्या होते असे लोक कोण?
नाही, मी एकटाच असल्यामुळं एकामेकाचं मोठी माणसं मग त्या मोठ्या माणसातनं बारकं पोरगं म्हणजे असं सवंगडी आता एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून जात्यात, एकामेकाचा हात धरून जात्यात, ती काय प्रथा नाही.
हं, हं.
आणि मी पूर्वीपासून दारात जरी भांडणं लागले तर मी बाहेर नाही.
एकटाच. हं, हं, हं.
आपलं त्याचं काय ऐकायचं, भांडण लागणाऱ्यांचं काय ऐकायचं.
बरं. काय काय?
कीर्तन तुम्हाला कुठे बी असू दे, कीर्तन तुमचं निगडीत असू दे तिथं जाणार.
हं, हं. हां.
गावात एकही कीर्तन सोडित नाही मी, ते ऐकायचं जातं आहे.
बरं.
खरं भांडणं म्हटल्यावर हां हां जमणार नाही.
हां, हां, हां. बरोबर.
भांडणाचं आणि माझा आधीच पहिल्यापासून वाकडा आहे.
बरोबर आहे की.
कुणाचं थो लबाड बोलायचं नाही, कुणाचं थोतांड बोलायचं नाही, बरोबर.
हां, हां. हां.
आपलं चांगलं ठेवलं आहे ना तिने.
हं.
सहासष्ट वय आता, चष्मा लागाय नाही, दात तेवढं गेलं, बरोबर, कानानं ऐकू येतंय, डोळ्यानं दिसतंय, आणि काय पाहिजे हो.
बरोबर आहे की. चष्मा लागाय नाही. हां, हां. बरोबर आहे. हां, हां, हां. आणि काय पाहिजे?
तिने चांगलं ठेवलं आहे. घरात मेंढरांचा फोटो आहे, मेंढरांचा फोटो आहे घरात, देव मोहर चाललेलं आणि मागणं मेंढरं येते.
हं, हं.
पुजारीने काय बी केलं नाही, फोन केला आणि ते बाळमामा आंबोळ्या मागतोय, एवढ्या आंबोळ्या पोरगी करते दिवसभर, संध्याकाळी नेऊन द्यायचं, ते पुजारी सगळं खात्यात.
बरोबर. बरं.
आणि ते बाळमामा भाकरी मागतोय, एवढ्या भाकरी करायच्या, संध्याकाळी नेऊन द्यायच्या खात्यात.
हं. हं.
लोणचं तसंच काय त्यांनी मागितलं की संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आरतीपर्यंत सगळं ते इथं पोचवणार आमच्या घरात, दुसऱ्यांच्या घरातलं कोणी खाणार नाही असं.
बरोबर आहे. हं, हं, बरं.
आह, एवढी चांगली सुंदर माहिती मला दिलात आणि खरंच तुमच्या माध्यमातून आमच्या मलाही पहिल्यांदा माहिती कळाली आणि माझ्या माध्यमातून ह्या यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या जगालाही आता तुमची खबर ही माहिती कळणार आणि ही माहिती कळणं गरजेचं आहे, कारण मामांच्या विषयी जाणून घ्यायची उत्सुकता बऱ्याच लोकांच्यामध्ये आहे आणि मामांचं जे काय कार्य झाले ते सगळ्यांच्या जगापर्यंत पोचवायचं ह्या उद्देशानंच ही मुलाखत घेतली आणि तुम्ही खरोखर भाग्यवान आहे तुम्ही स्वतः पहिल्यांदा, कारण
होय, मी म्हणतोय ना, माझ्या डोळ्याने देव बघितला मी आणि माझं भाग्य मोठं आहे.
देव डोळ्याने मोठा आहे, मोठा आहे, नोकरी पूर्ण झाली.
नोकरीची नोकरी पूर्ण झाली. आत्तापर्यंत सासरीचं वय चांगलं ठेवलं आहे.
महत्त्वाचं म्हणजे वारकरी आहे तुम्ही इतके वर्ष वारकरी हो
वारकरी आहे, चाळीस वर्ष झाली, पूर्ण घर शाकाहारी आहे. देवापर्यंत माझा निवद जातो आहे.
जातोय
याच्या पलीकडे मला हा असं चांगलं ठेव देवा, तुझ्या का काडी मात्र तुझ्या सेवेने मी प्र हे करीत नाही. आता उद्या सत्तावीस तारखेला सतरा तारखेला तुम्ही जर आला, पहिल्या दिवसापासून पूर्ण सगळा प्रसाद होईस तर सगळ्या तिथं माझी हजेरी लागणार.
हो हो हां हां बरोबर बरोबर
ते ज्ञानेश्वरी वाचून घेणे म्हणा, सगळे हरिपाठ म्हणा, ते मेंढक्यांचं स मेंढके येतात जागरा दिवशी, पुण्यतिथी दिवशी, म्हणजे संकष्टी दिवशी त्यांचा सत्कार करणे म्हणा, हे सगळं सगळं व्यवस्थित करते मी.
बरोबर. हं. आदल्या आदल्या दिवशी.
उन्हाळ्यातला भंडारा ते बी भंडाऱ्यात मग हे असतं.
बरोबर. हं.
बाळूमामाचं कधीही पुस्तक वाचायचं, ग्रंथ आहे बाळूमामा विजय ग्रंथ म्हणून वाचायचं.
हं, हं. बरं.
ज्ञानेश्वरी बारावा नववा अध्याय, सात दिवस नाही ना, दोन दिवस वाचाय हो, बारावा नववा अध्याय घ्यायचा, तिथं वाचायचं एवढ्यापर्यंत.
हं. हं.
खरं दुसरी माणसं उठवून बसवून चला म्हणून घ्या करा, देव आमचाच आहे, सगळ्या आमच्या गावाच्या माणसाने करायचं नाही तर कोणी करायचं.
बरोबर आहे.
मग तेवढ्यांना काय जमतील ती घ्यायची, सेवा करायची. ह्याच्या पलीकडे नाही, अजून मला चांगलं ठेव, अजून तुझी सेवा करतो असं.
बरं. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हा मालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मायाकदेवीच्या नावानं चांग भलं, मलूबाईच्या नावानं चांग भलं, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजाघोड्याच्या नावानं चांग भलं, भीमापुत्राच्या नावानं चांग भलं, आई सत्यवाईंच्या नावानं चांग भलं, बोला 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
जय बाळूमामा. चांग भलं, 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 बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
खरं वास्तविक हे त्यांनीच इथं यायची बुद्धी दिली असणार, कारण मी त्यावेळेला मिर मिरवणुकीत होय मिरवणुकीत अचानक भेट झाली.
लय दिवसापासून मी म्हणतोय, मी नाही देवाने बघितले आहेत. होय.
मला हे कोणी सांगितलं नाही की ह्यांची मुलाखत घेऊन, आणि मी सांगितल्यावर कधीच येत नाही.
<laughs>
बरेच लोक सांगतात की हे इथं आहेत, ह्यांची मुलाखत घ्या जावा, असं सांगितल्यावर मी कधीच येत नाही. देवानं ज्या वेळेला माझ्या मनात बुद्धी घालल त्यावेळेला ते स देव बरोबर आपोआप ते सगळे जो जोडणी करतो देव, आणि त्यावेळेलाच मी त्या मु मुलाखती घ्यायला जातो आहे. आणि देवानं अजून बऱ्याचशा मुलाखती मागं राखलेल्या आहेत, त्या आता कधी देव सा देवाची ज्या वेळेला मनात असेल किंवा आमच्या
होय. मग ते आमचं जरा थोडं आमच्या म्हणजे आईचं बाहेर आमच्या बिद्री आणि आमच्या मामाशने बी देवाने दिल्यात.
भित्री. हां हां हां.
ते चालू असलं तर सांगू का?
सांगा की सांगा की.
मग आमची आई बिद्रीची आणि आमची आमची म्हणजे दोन लेकी, आमची मावशी कासरवाड्यात थोरली,
हां. बर. बर.
बोला की बोला.
हां, कासरवाड्यात थोरली मावशी आणि आमची आई इथं आदमापुरात दिली आहे.
बरं.
आणि त्याला लोक नव्हता, ला एक एकरात नाचणं होता, नाचणं पूर्वीचं नाचणं, ते नाचणं घवळायला लागलं तर.
बरं. हं, माहीत आहे. हां. हं.
आणि बाळूमामाची मेंढरं बिद्री गावात गेली आणि मग असे चर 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 चर, आजीचं नाव अक्कू पाटलीन, अक्कू पाटलीन.
बरं. हं, हं. हं.
मग ते चरत चरत गेल्यावर मेंढरं त्या नाचण्यात घुसली आजीच्या.
बरं. बरं.
मग घुसल्यावर बोंड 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 सगळी खाली.
बरं.
बोंड खाल्यानंतर आता पाक सगळं बोंड खाले. अक्कू पाटलीन कडक आहे कडक आहे, आता काय करते काय घे, देवाला शिवा देते का काय घे.
हां.
मग बाळमामापर्यंत ही कानावर गोष्ट गेली.
बरं.
तिथं देवा मेंढराबरोबर होतेच, खरं गेलं त्याला काय करून काय करणार मेंढरं ती.
हां, हां. बरोबर आहे.
मग त्या बाळमामाने काय केलं, नाचण्याची मालकीन कडक आहे म्हणले, नाचणावाली मालकीन कडक आहे, मोठा अशा शिंगूट उपरा त्याला बकरा देवाने घेतला आणि सं त्याला दोरी लावली आणि त्या आमच्या आजीच्या घरला आले देव.
बरं. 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 हां, हां.
दारात आल्या पेटाला देव आला देव आला, बकरं घेऊन आला देव माझ्या बकरं घेऊन आला म्हणून आजीनं काय केलं, आरती केली, पाणी देवाला घातलं, पाया फुलं घातली आणि ओवाळला देवाला.
हां. बरं.
आणि अशी कट्टी होती, जुन्या कट्ट्या त्या घरात सो सो सोपा सोप्यातच ती कट्टी असायची, म्हणजे ते असं बसाय आसन त्या आपल्या घोंगड्यावर देव बसले त्या कट्टीवर.
हं. बरोबर. हं, हं, हं.
बकरं तिथं शेजारी बांधलं, नमस्कार केला, मग तुझा नाचना माझ्या बकऱ्याने खालाय म्हणून हे बकरं तुला बस भरपाई म्हणून शान घेऊन आलोय.
हं, हं, हं. देतो.
तेव्हा ते बकरं तेवढं घे, ते ईक आणि ते बकरं तुझं नाचणं केवढं होतील तेवढं घे नाचणं, तू वरीसभर काय खाणार.
हं, हं, हं.
बर बर म्हणाले. एक एवढा मोठा हार केला त्या बकऱ्याच्या गळ्यात त्या आजीनं घातला, देवाला कुंकवाचा नाम वाढला आणि पुढ्यात हात जोडून उभा राहिली आजी.
हं.
मग देव असं बघत बसला, म्हणजे आमची आई सांगते ना, हां तेव्हा आम्ही नव्हता, आईने मला सांगितलं तेव्हा आम्ही नव्हता.
हां, हां, हां. तुमच्या आईनं सांगितलं. हां, हां, हां. हं.
बरं देव असं बघितलं, हां कशासाठी हात जोडलंस मला माहिती हाय, खरं मोरल्या आठवड्यात देऊ का तुला आताच देऊ?
हं, हं. हं.
मोरल्या आठवड्यात मी येणार आहे, त्याचा मला चांगला मिळेल.
बरोबर आहे.
आणि आता जर पाहिजे म्हणालीस तर जरासं त्याच्यात फेरबदल होणार.
हं. फेरबदल होणार.
हां.
कसला बी असून दे, खरं आताच दे.
हां. हं. हं.
ये जा म्हणायची ती, कोण बी देव असून दे, बॅरिस्टर असून दे, फौजदार असून दे, आताच दे.
हं, हं, हं. हं.
मग ते एक नारळ घेऊन यायचा म्हणाला.
हं, हं.
मग दुकानानं नारळ आणला, शेंडी सकट देवाने त्याच्या भंडारा टाकला आणि त्याच्या वाट्यात घातला.
बरं.
आमच्या आईच्या पोट पोटा पाठीवर सोळा वर्षानं मामा झाला.
बरं.
हां, सोळा वर्षानं झाला.
हां. हां.
मग देव असं होतं तसं आणि होतं तसं ते बकरं घेतलं.
हां.
आता म्हणाले तुमच्याला बकरं नाही ते, आपला धीर बनवला आणि त्या कळपाट बाळूमामाची कुठं मेंढरा असतील तिथं जाऊन ते बकरं सोडून या आणि ते दा देवाऱ्यावर पूज म्हणून सांगितलं.
हां. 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 हां.
त्याच्यावर सो दिवस गेलंच हो.
बरोबर आहे की.
मग ते तीन वर्षाचा मामा असताना आजी वारली.
हं, हं.
हां, पाच वर्षाचं मामा झाल्यावर वडील वारला.
हं, हं.
मग आता मामाचा प प प्रतिपाळ कोणी करायचं? साडेतीन साडेतीन एकर जमीन, हिर, मोटर पंप, तेव्हा ते मोठा मोठा ह्याच्या ते आता मोटऱ्या नाही, मोठा होत्या.
हं, हं, हं. हं.
आणि त्या तीन एकराला सगळं मोठ्याचं पाणी ते आजा चालवायचा सगळं तीन एकर शेत.
हं, हं.
आणि ते मग आजा बी वारून गेला. मग ह्या भली भली कासवडीली मावशीने आमची आई, मी शेत सांभाळायचं आई म्हणाले, कारण आमची आई लई राबणारी. एकशे दोन वर्ष आई जगली आणि एकशे सात वर्ष बाबा जगला. आता तुम्हाला जाताना तिथं फोटो दावतो. शतक पूर्ण केले दोन्ही माणसाने आमच्या, एवढी राबणारी होती आणि त्यांचंच आम्हाला गुणधर्म लागले.
बरोबर.
अजून मी परवा आता राब लावली, अडचणीचं शात असल्यामुळं आऊत जाईना. बापलेकाने बिना कुदळे टिकाव घेतलेली, पोरग्यानं कुदळे घेतलं आणि दोन दिवसात साडेसात एक गुंठ रान खोडवं काढून मागं टाकलं. आता त्याच्यात राब एवढी आहे.
बरोबर.
खरं राबाय त्यांचं हाडच म्हणायचं, राबाय मागं घ्यायचं नाही असं. आणि मग हे केलं आजीनं. मग ते भनी भनीने आजी गेली, आजा गेला, भनी भनी दोघं शिक्षण याचं मी करायची. कासरवाडची म्हणाली ते जरा घरांदाज आहे, आमची आई गरीब. मी म्हणाली शात बघतो, तू ह्याला घेणे कासरवाड्याला जा. असं दुसरी चौथी पाचवी दहावी बारावीपर्यंत शाळा शिकवली त्या मावशीनं आणि तलाठीची नोकरी लावली. बाळूमामाचा खर्च शब्द खरा ठरला. गावातली मुलगी केली, लगीन केलं, तिला तीन पोरीने एक मुलगा आहे. म्हातारा होऊन मात्र नव्वद वर्ष होईस तर मामा होता. त्याचा आशीर्वाद देवांचा.
हां, हां.
नारळ वाट्यात घातला आहे, ह्याला ह्याच्या कानाला खाला लावून चालत नाही.
बरोबर.
म्हातारा होईस तर मा जगला आणि चार चार वर्ष झाली ते वारला.
हं, हं. बरोबर.
तेच आणि ह्या सरकारांच्या गतकणी एक एकच मुलगा. आजाला आमच्या एकच आमचा मामा, मामाला एकच आता त्याला पोरगा डॉक्टर आहे, त्याला बी योगच आहे आणि त्याला बी आता योगच झाला आहे.
हं, हं,
पाच पिढ्या झाल्या, एकच आहे, एक एकच.
बस एकच मुलगा. हां हां. तुम्हाला एकच मुलगा.
मला एकच मुला, दोन मुली, एक हुंदरवाडी दिल्या, एक कुरा दिल्या, खाऊन पिऊन सुखे आहेत.
हां हां. हां हां हां.
कुर्सा आहे तो शेतकरी आहे, ती सा ह्याच्या वाटणीला तीन साडेतीन एकर शेत आले, वेगळी आहेत आणि काय खाऊन पिऊन सुखे आहे, मागं टेन्शन नाही.
हं.
हे हुंदरवाडशी बी चांगली आहे, एम ए झा ते काय ते म्हणतात ते लई श ग्रॅज्युएट आहे, दोघं बी ग्रॅज्युएट आहेत असं, त्याचं बी काय टेन्शन नाही.
ग्रॅज्युएट. हां.
आणि म्हणून ते मग मामाची बिद्रीच्या ती हकीकत तशी झाली. नाचण्याचं पांग फेडल्याला देव नारळ वाट्यात घातलेला, त्याची बी आता पाच पिढ्या झाल्या, एक एकच आहे.
बरोबर.
खरं रिटायर झाला तो ह्याच्यातनं बी रिटायर झाला, तलाठ्याच्या नोकरीतनं बी असं.
हं, हं. बरोबर. चला धन्यवाद.
जय बाळूमामा, चांग भलं.
चांगलं बाळूमामांच्या नावानं चांग.